जय मुंज बुवा.
आहे बा जनावर झाला बस.
अरे मी कवाच्या शेताच्या बांधावून पाहतोय की काका अडी एकटा बसलाय, म्हणून म्हटलं जरा जाऊ विचारू का बरं एकटा बसलाय अडी तर.
मग काय रे गाव जमा करू?
अरे तसं नाही, पण काय झालाय का बरं तोंड लटकोईसन बसलाय?
हा, मग काय करू? एकटा आहे ना मग मी.
अहो साल, म्हणून तर तुला मुंज बुवा म्हणतो.
हा भो, तू नाही मजा घेणार तर कोण मजा घेईन आणखी लेकरू माया.
अरे माय बी तसंच आहे, उघड्यापाशी नागडं गेलं.
अरे भो नागड्या, काय म्हणतो सांग. हम्म.
अरे मी असं म्हणत होता की काही एक दोन तुझ्या अनुभव असेल तर सांग ना बरं मले.
हम्म.
मले बी काम येईन. आता कसं माय बी वाढतं वय आहे आणि तू आता वय हुई गेलाय. <laughs>
चाल मग शेतात, अनुभव पाहायचा आहे का?
शेतात नाही हो, अडीच काय असेल ते सांग.
हम्म. हम्म.
काही आहे का दुसरा तिसरा चौथा कोणता तर अनुभव असेल?
पाचवा सांगू? हम्म.
नाही भो, पण काही कामाचा असेल जो मला आयुष्यात मार्ग दाखवीन असं काहीतरी सांग.
हम्म. बर, पाचवीत होता तो आता सांगू?
अबे बाप्पा, तू तर लहानपणी गेला आणि तुला आठवतं पाचवीतलं?
हम्म. पहिलीतला सांगू?
या बाई, काय आहे भो हा बी.
हम्म. हम्म.
अरे जरासा पुढचा सांग.
आता 4-5 वर्षापूर्वी.
अरे इतका बी पुढचा नाही, असा मधला सांग ना जरासा मधला, म्हणजे तो मला काम येईन.
बर, तसं सांगू का?
हा.
अबे येळपटा, तू की नाही यार बिंडोकच आहे. हम्म. हम्म. पाय हो,
हा.
माझ्या तरुणपणातलं सांगू का?
हा, सांग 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 सांग.
एकदम तेच तू पाहिजे होता का तुला?
हा.
सांग.
तुला ऐक, तुला सांगतो मी हो.
हा.
मी की नाही कॉलेजात शिकत होता.
हा.
तवाची गोट आहे.
बर बर बर.
सायकलीवर जात आम्ही.
हा.
मस्त पैकी. तवा का अशी सिस्टीम होती रे, मोबाईलचे बटन दाबा आणि मग ते हे करा आणि ते काय म्हणता तुम्ही ते व्हॉट्सअप करा.
WhatsApp, WhatsApp.
आणखी ते कोणचं इन्स्टी.
इंस्टाग्राम.
चिठ्ठ्याचं पडायचं काम होतं तेव्हा.
<laughs>
मग ते चिठ्ठ्याचं पडायचं सुरू झालं की नाही, मी त्यामध्ये कबूतर पकडेल होतं.
हा. अच्छा.
त्याचं जर दिलं की तो तिकडं दे, तुझं तिकडून तिकडं दे, पण इकडून त्या हातात पकडला तिकडे दे, तिकडून इकडून तिकडे तिकडून.
इकडे दे. अरे बस ना, पुढे तर सांग बापा.
त्याच्या लेकचा तरास त्या खबुतराकानच पटवाय गेले ते. जाऊ दे, आपला संगाती आहे. रिलेशन कसं बी असो, त्याच जुळलं तर जुळलं, रिलेशन जुळ्याशी मतलब आहे.
अरे अरे पण तू सोकलाही गेला ना. <laughs>
अबे येड्याच्या आटा, एकटं राहत कितले मजा आहे तुला काय मालूम, एकटं राहत. हा.
म्हणून तर तुला मुंजा म्हणणं पडलं, घोळ मुंजा. अरे पण याच्या पुढे बी काही आहे की नाही, काही झालं की नाही तुझ्या?
अरे पुरी कथा कीर्तन लिहाय ना एवढी गोष्ट आहे बाई, काय सांगे राहिलाय तू.
अरे
मग एक तर गोट इथली पुढे गेलती, इथली पुढे गेलती, इथली.
मग हा? कितली पुढे गेलती?
अरे वेळाच्या आटा जरा रिव्हर्स मध्ये ये. इथलं पुढे म्हणजे लग्ना लोक गेलतो.
अच्छा अच्छा.
तिला बी वाटे की माझ्याशी लग्न करवा, मला तर वाटेच.
हा हा हा.
पण मग ते तिच्या बापानं मध्ये दांडोरा फळला.
अति या भाई.
म्हणे तिला 4 एक वर्ष, 3-4 वर्ष मी शहरामध्ये पाठवतो शिक्यासाठी.
बापा रे.
आता हळदी माया बुड्ढा म्हणे आपल्या घरी अणसण जमीन पडला, बिलकुल अणची सण जमीन पडले, मग काय करतो तो कोण पाहिन म्हणे.
बरोबर. मग
मी हळदी ते शहरात. आता हे मागे आपल्या राम मंदिरात कार्यक्रम होता,
हाव हाव.
तरी त्या दिवशी मी सकाळी पाया पडायला गेला, घंटा घंटा वाजवतो तो पाहतो मा पायाजो एक लहानशी गोंडस पोर उभी.
हा.
त्या असे मस्त मामा मामा मामा, म्हटलं घेतो बर्फाचा गोळा.
बापा रे.
हा, नंतर लक्षात आलं का ते तिचीच लेक निघाली.
म्हणजे अरे बी तू सोकलाही गेला.
अबे येळाच्या हाटा, एक तर राज्य मजा आहे ना.
हा.
हा, नातं कोणचं बी असो, हा, पण निर्माण तर झालं.
अच्छा आहे का?
आता बिचारा जाऊ दे.
मला तर वाटतं तुझ्या सगळं असंच होईरा आलाय, कुणीच तुझ्या काही जाग जुळला नशीन, <laughs> म्हणून तर तुला मुंजा म्हणणं पडतं, गोड मुंजा. अरे पण पुढे काय झालं?
अरे भो, मग असं करता करता काय आता होईन तवा होईन, आता होईन तवा होईन.
अरे पुढे.
तर काय असं करता करता 40 गेली ना. हं. आता काय हे बाय रुद्राक्ष गळ्यामध्ये.
ओ बापा रे.
म्हणून तुला सांगतो, ऐक, एकटा राहत जो आनंद आहे ना तो कशातच नाही.
हा, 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 हा. हे पाय, तू ते मी एकटं राह्यामध्ये मजा आहे याच्यावर काही फोर्स करू नको. मी ले काही तुझ्यासारखं मुंजा राहणं आहे.
का ब काय चालू आहे का लेव तू?
<laughs> तसं काहीच नाही आपलं.
हा? आ?
<laughs>
अरे सांगणार आहे.
अरे नाही, तसं काहीच नाही आपलं.
हम्म. नाही, मी काय तू मला मला पण सांगा, मला म्हणतो की अनुभवी संगाती समजतो ना तू, मग काय?
हे पाय हो, तुला सांगतो, तू कसं आहे माय आता काका आहे आणि मित्र बी आहे, म्हणून मी तुला सांगतो, पण कोणाला सांगतो नको.
हम्म, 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 हम्म. नाही रे, तुझ्या मायाचा तारा सांग तर खरी.
आपल्या आपल्यात गोट राहिली पाहिजे. अरे भो, ते कसं झालं माहितीये का, मले बी एक ते पोर आवडी गेली.
हम्म,
मग हळूहळू होता होता आमची चॅटिंग सुरू झाली त्या व्हॉट्सअपवर.
हम्म, हम्म, हम्म,
हा. आणि मग चॅटिंग होता होता ते मला तिचा फोटो पाठव, मी तिला माझा फोटो पाठव, ते मला तिचा फोटो पाठव, मी तिला माझा फोटो पाठव. असं होता होता आता ते गोर पुढे आलोय आम्ही.
हम्म, हम्म,
<laughs> सावद्याची आहे ते.
हम्म, हम्म,
हो, तो नामाबुवानी का तडी होई गेला, ते माझ्या जरा जुडी गेलाय.
हम्म, हम्म, हम्म. नामा टोपी.
हा, शिकते बी चांगली आहे, फायनल इयरला आहे आता.
हम्म, हम्म,
पाहू पुढच्या वर्षा लोक झालं, चालले जाऊ झालं बऱ्हाणपूरले.
हम्म. आमच्या बापालेच सांगतो मी.
ओ हो, हे काय बोलतोय तू?
हा, त्याला पढ्या लिख्याचा अभ्यासाचा वय आणि कुकडे रिकाम्या कामं करत आलाय.
अरे नाही रे, असं नको करू काका, ऐक ना.
हा हा बाई, लोक कितलं शिकताय हे होताय आणि तो न परिस्थितीच्या बापाला बी सांगतो ना, थांब जरा तू.
हे पाय घेऊ, मला तू यासारखं मुंजा राहणं नाही आहे.
अरे मी कुठे तुला म्हणतोय की मुंजारा आहे? अरे हे रिकामसोट काम आहे. अरे तुला तेच तर समजवायचा उमजवायचा मा अनुभवाचा फायदा घेऊन सांगतोय की एकटं राहत जे मजा आहे ना ते कसं नाही.
या पाही ओ हे पाय भो, अगदरच माझ्या काही तीन चार ठिकाणी जुळले नाही, तुटी गेले. आणि हे कसं तरी मी ना आता जमोई आणलाय. तिच्यात बी तू काही माया कुठे खोयंबा करजो नको. तू घडीत म्हणतो मी तिच्या बापाला सांगेन, तू या बापाला सांगेन, असं काय काही तू करजो नको आणि मला तू यासारखा ठेवजो नको.
अरे येळ्या, आता मी या एवढा मोठा एकटा राहिला की नाही, मग
अरे पण मग मला का तू या बरोबर तसाच ठेवतो?
मग मला बी तयार कोणी संघात पाहिजे. शेवटी एकटं राह्यामध्ये जी मजा होती कशात दुसऱ्यात नाही ना बे.